नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत किचनमध्ये शलाका आणि वृंदा ह्या आनंदीला काहीतरी म्हणतात. तितक्यात आता सुधा तिथे येते आणि म्हणते की तुमचं काय चाललंय, तुमचं काय काम आहे इथे, कशासाठी आला आहात तुम्ही? तेव्हा वृंदा ही सुधाला म्हणते काय चालणार आहे, ही आनंदी आलीच ना पुन्हा सार्थकच्या आयुष्यात मिठाचा खडा टाकायला. तेव्हा सुधाही म्हणते ती काय करणार आहे काय नाही नाही ते पाहायला मी आहे, तेव्हा आता तुम्ही जा बरं इथून. तेव्हा आता वृंदा आणि शलाका दोघीही रागानेच निघून जातात. तिकडे सुधा आनंदीला म्हणते की तू जे काही म्हणालीस ना त्याच्यावर मी विचार केला आहे. तेव्हा सुधा म्हणते आनंदी तू जर कल्याणी म्हणून इथे राहणार असशील ना तर ठीक आहे, पण आमचा सार्थक लगेच आता आनंदीही म्हणते तुमचा सार्थक म्हणजे ते का मगाशी ते पूजा करत होते. ते आता सुधा म्हणते की माझा मुलगा मुद्दामून आनंदी इथे म्हणते की आता मी कल्याणी आहे ना त्यामुळे माझ्याकडून एकही शब्द मोडला जाणार नाही, पण तुम्ही तितकंच लक्षात ठेवा की मी कल्याणी म्हणून आहे तर तुम्हीही बोलताना तो शब्द मोडू नका, अन्यथा माझ्या हाती काही राहणार नाही असं आनंदी म्हणतात. सुधा निघून जाते. दुसरीकडे आता आनंदीच्या घरचे मालती आणि अण्णा गणपतीची पूजा करत असतात. तेव्हा अण्णा हे सारखे इकडून तिकडे चकरा मारतात. तर मालती म्हणते अशा चकरा मारून काय होणार आहे का, जे घडायचं ते तर घडणारच आहे ना, खाली बसा बरं. तेव्हा अण्णा खाली बसतात. तर मालती म्हणते तुम्ही इतकं टेन्शन घेताय, स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा अण्णा म्हणतात की मालती आपण इतके पण दुर्दैवी आहोत का गं, मनावर एवढं मोठं ओझं असताना पण सहज वावरत आहोत. मला तर विचार करूनच गलबलायला होते आणि ती आनंदी तिकडे तर त्यांच्याशी दोन हात करायला गेली आहे. मालती म्हणते की तुम्हाला भीती वाटते का तिकडे काही विपरीत घडेल? अहो जे घडायचे ते घडून जाऊ द्यात, मग तुमच्या विचारांशी ते जुळलं नाही म्हणून तुम्हाला विपरीत घडलं असं वाटेल ना, पण ती दोन हात करत आहे ना, करू देत तिला. तेव्हा आता अण्णा म्हणतात काय गं मालती, तू इतकं मनापासून म्हणतेस का, खरंच तुझ्या मनावर काहीच दडपण नाही आहे का? तेव्हा मालती म्हणते नाही. मग अण्णा म्हणतात की मला माहिती आहे तुझ्या मनावर दडपण आहे, पण तुला ते दाखवायचं नाही आहे. असं कसं म्हणतेस? तेव्हा मालती म्हणते काय आहे ना, कालपर्यंत माझ्या मनावर पण खूप दडपण होतं, पण ह्या गणपती बाप्पाला मी साकडं टाकलं आहे की माझ्या आनंदीचं आणि सार्थकचं हे नातं पुन्हा जुळू दे, त्याच्या खांद्यावर मी माझं ओझं टाकलं आहे, तेव्हा आता मला नक्कीच काहीतरी कौल मिळेल आणि देव माझी इच्छा लवकरच पूर्ण करेल, हा आत्मविश्वास माझ्यामध्ये जागा झाला आहे. तेव्हा आता अण्णा म्हणतात की खरंच मालती तुला असं वाटतं का गं देव आपली इच्छा पूर्ण करेल? तेव्हा मालती म्हणते हो, माझा विश्वास आहे देवावरती. अहो का नाही बदलणार, तुम्ही असा काय विचार करताय? अहो एका गडद रात्रीनंतर सुद्धा पहाट उगवते, दुःखानंतर सुख येतं आणि माझ्या आनंदीने तर आतापर्यंत खूप काही भोगलं आहे, आता देव बासकर आणि तिच्या आयुष्यात सुख हे येणारच. अहो अजून आनंदी किती भोगणार आहे, तिने खूप भोगले आणि मला तर वाटतं की देवाला सुद्धा याचं उत्तर द्यावं लागेल. आता बास झालं, आता मला असं वाटतं की माझ्याही आनंदीच्या आयुष्यात एक नवी पहाट येणार आहे. आनंद अण्णा म्हणत असतात की खरंच तू जे म्हणते ना मालती ते जर खरं खरं झालं ना तर मग माझी चिंता मिटेल, पण कसं आहे ना एक सांगू का मालती तुला, आनंदी तिच्या निर्णय इतकी ठाम आहे ना की जरा जरी शंका वाटली नसती ना तर ती तिथपर्यंत गेलीच नसती. खरंच आता काहीतरी बदल नक्कीच होणार आहे. दुसरीकडे सुखदाने तिच्या आईबाबांना फोन केलेला असतो की तुम्ही कधी येणार आहात, लवकर या, मला खूप घाई झाली आहे, कारण मला लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे सार्थकचा आणि माझा, लवकरात लवकर लग्न व्हायला हवं आहे. आता तिचं बोलणं चालू असतानाच मागून शलाका आणि वृंदा ह्या दोघी तिथे येऊन तिचं बोलणं ऐकत असतात. आता सुखदा पाहते आणि म्हणते की ओहो, तुम्ही दोघी जणी, तुम्ही इथे काय करत होतात? अजून काही शिजते का तुमचं? तेव्हा शलाका म्हणते काय शिजणार आहे? वृंदा म्हणते की सुखदा अगं मस्करी बंद कर, आम्ही इथे सिरियसली विषय तुझ्याशी बोलायला आलोय. तेव्हा काय विषय बोलायला आला आहात असं सुखदा म्हणते. तर शलाका म्हणते तुझी ती बेस्ट फ्रेंड आहे ना, तिच्याबद्दल तिचं कौतुक करायला आम्ही इथे आलोय. लगेच सुखदा ही शलाकाला चिमटा काढते. वृंदा म्हणते अगं शांत बसशील का, तुझी मस्करी साईडला ठेव. सुखदा म्हणते की खरंच एवढं सिरियस आहे आणि तुम्ही आणि कोणाचं तरी कौतुक करता याच्यातच मला हसायला येते. तेव्हा वृंदा म्हणते सुखदा शांत बस, मी ज्या ज्या विषयाबद्दल तुला बोलणार आहे ना इतकं विश्वसनीय आहे ना की मग तुझं हसू काय, तुझा चेहराच पाहण्यासारखा होणार आहे. आता सुखदाला म्हणतात की तुला माहिती आहे सहा वर्षापासून सार्थक आनंदीला विसरलेला नाही आहे आणि अशा वेळेला जर नेमकी आनंदी त्याच्यासमोर आली तर काय होईल? आता त्या दोघींचं बोलणं चालू असताना इकडनं सुधा येते आणि म्हणते की शलाका, वृंदा तुमचं काय चाललंय? तेव्हा आता सुधा रागानेच वृंदाला म्हणते की ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत ना त्याच्यावर पुन्हा चर्चा करायची नाही. तेव्हा आता सुखदा म्हणते हो मावशी तुम्ही काळजी करू नका, मी यांच्याकडे लक्ष देत नाही, माझा विश्वास नाही यांच्यावरती, ह्या नवीनच काहीतरी कांड करत असतात. तेव्हा आता वृंदा आणि शलाकाला खूप राग येतो. तर सुखदा म्हणते मला बाकीची खूप कामं पडलेली आहे, तुमचं ऐकायला मला वेळ नाही आहे. तेव्हा आता मावशी मी जाते का असं म्हणून वृंद सुखदा ही बाहेर निघून जाते. पण इकडे सुधा मात्र खूप चिडलेली असते शलाका आणि वृंदावरती. सुधा म्हणते की तुम्ही जर आनंदीबद्दल सुखदाला काहीही सांगितलं आणि माझ्या जर ते कानावर पडलं तर माझ्या इतकं वाईट कोणीच नाही. तेव्हा आता पुढे वृंदा म्हणते की आम्हाला बोलण्यापेक्षा त्या आनंदीचं काय करणार आहेस, आनंदी तर पुन्हा आलीच आहे ना, तीच तुझी कशी वाट लावते ना ते. तेव्हा आता सुधा म्हणते की वृंदा त्याची तू काळजी करू नकोस, तिला कसं उत्तर द्यायचं आणि ती काय करणार आहे ना वाईट ते मी पाहतेच आता, तुम्ही फक्त तुमची तोंड बंद ठेवा. हे रागानेच वृंदा आणि शलाकाला म्हणत असते की दोन वेळेचं खायला मिळतंय ना मग तोंड बंद ठेवा, राहायला छप्पर आहे ना वरती डोक्यावर, तर गप्प बसायचं, नाही तर कधी रस्त्यावर राहील नाही तुमचं तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा आता इथे काही घोळ झाला ना मग मात्र मी तुमची कशी हाल करते ना तेच पहा. तर दुसरीकडे सुखदा ही कल्याणीला किचनमध्ये येऊन म्हणते वा काय सुगंध पसरला असं वाटतं आत्ताच खावं. तेव्हा कल्याणी म्हणते अगं नाही सुखदा, आधी देवाला नैवेद्य दाखवायचा असतो, मी ना आज खूप खुश आहे असं सुखदा कल्याणीला म्हणते. तेव्हा कल्याणी म्हणते का गं? सुखदा म्हणते अगं आज माझे ना आज आई बाबा येणार आहेत आमच्या लग्नाचा मुहूर्त ठरवायला. तेव्हा आता माझे तीन कारणं आहेत, एक म्हणजे माझे आई बाबा येत आहेत, दुसरं म्हणजे तू इथे आहेस माझी स्ट्रेंथ असं म्हणून ती आनंदीला मिठी मारते. आणि त्यानंतर तिसरं ती म्हणते की सार्थकने मूव्ह ऑन करायचं ठरवलं आहे, हे तर माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं कल्याणी. तेव्हा कल्याणी ही सुखदाकडेच पाहायला लागते. सुखदा म्हणते की काय आहे ना तुझ्यामुळेच ते शक्य झालं ना, तू एवढं मेहनत करून सार्थकला समजावलं आणि म्हणूनच तो मूव्ह ऑन होतो, हे तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कसं आहे ना कल्याणी, अगं मी त्याचा पास्ट सकट त्याला स्वीकारलं होतं आणि त्याचा पास्ट विसरून तो माझ्याकडे मूव्ह ऑन होईल असं मी ठरवलं होतं की आपणच प्रेम करायचं, मग पुढे जे होईल ते होईल असंच मी ठरवलं होतं. आणि खरंच आज सार्थक हा माझा होणार आहे. तेव्हा आता किती छान ना, जेव्हा माझं लग्न होऊन मी ह्या घरात येईल माझा पहिला दिवस असेल आणि दिवस रात्र मी फक्त सार्थकला डोळ्यासमोर ठेवेल असं ती आनंदीला म्हणत असते. आणि आनंदी मात्र खूप इमोशनल झालेली असते. तेव्हा आता सुखदाचं तिच्याकडे लक्ष जातं आणि ती म्हणते की कल्याणी अगं तुझ्या डोळ्यात पाणी, काय झालं, तू रडतीयस? तेव्हा सु कल्याणी म्हणते की अगं रडत नाही आहे मी, हे आनंदाश्रू आहेत, मलाही तुझं सुख पाहायचं होतं ना. तेव्हा कल्याणी म्हणते अय्या मी किती लक्की आहे की एक मैत्रीण एका मैत्रिणीसाठी रडतीये आणि तिच्या सुखाचा विचार करते. बरं ठीक आहे चल मी येते आता, मोदक झाले ना की मग सार्थक आणि आपण नैवेद्य दाखवूया असं म्हणून सुखदा निघून जाते. तर इकडे आदर्श हा कल्याणीकडे येतो. तर आदर्श हा नेमका कल्याणीला आनंदी म्हणून आवाज देतो आणि तितक्यात सुखदा तिथे आलेली असते. सुखदा फोन विसरलेली असते आणि म्हणून ती पुन्हा तिथूनच मागे वळालेली असते. तेव्हा ती म्हणते की आनंदी, कोण आनंदी? आता लगेच इकडे कल्याणी म्हणते की अगं आदर्श भाऊजी असे म्हणालेत की मोदक खूप छान आहे आणि ते पाहून मी आनंदी झालो. तेव्हा आता विषय बदलवत आदर्श म्हणतो हो अगं सुखदा, मी सुद्धा हेच म्हणालो की ह्या मोदकांनी माझं मन तर प्रसन्न झालं, मी आनंदी झालो. तेव्हा सुखदा म्हणते की हो माझी मैत्रीण आहेच तितकी भारी, तिच्या मोदकांनी तर खरंच असं झालंय कधी मोदक खाईल. बरं ठीक आहे, माझा फोन विसरली होती मी, तो घ्यायला आली होती, मी जाते असं म्हणून आता ती पुन्हा किचनमधून बाहेर जाते. इकडे आदर्श हा आनंदीला विचारत असतो, मला तुझ्याशी बोलायचे आनंदी. तरीही आनंदी म्हणते की काही नका बोलू सर, जे आहे जे चाललंय ते खूप चांगलं आहे. आता मला पुन्हा त्याच गोष्टी ऐकायच्या नाही आहेत. तुमच्या मनात काय चाललंय ना हे मला माहिती आहे, त्यामुळेच तुम्ही नाही बोललात ते चांगलं. आता आदर्शच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं असतं. तो म्हणतो की नियती कोणाची परीक्षा घेते तेच समजत नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सर काय ना, नियती ही माझीच परीक्षा घेते. ह्या घराने मला आणि सार्थकने मला खूप मदत केली आहे, या घराने मला खूप काही दिलं आहे. तेव्हा आता त्याचीच परतफेड म्हणून मला सार्थक आणि आनंदीचं लग्न लावून द्यायचं आहे, म्हणजे माझ्या उपकारांची परतफेड मी करते. तेव्हा आता मी कल्याणी म्हणून इथून पुन्हा बाहेर जात आहे. तर आदर्श सर तुम्ही मला मदत करणार का असं ती म्हणते आणि ती हात जोडून आता आदर्शकडे विनवणी करत असते की प्लीज यातलं कोणालाही काही कळू देऊ नका. आता आदर्शलासुद्धा इथे खूपच चिंता वाटत असते आनंदीची, पण मग आता तो आनंदीने रिक्वेस्ट केल्यामुळे निघून जातो. तर दुसरीकडे दुसरीकडे आनंदीच्या घरामध्ये मोदकांच्या ऑर्डरीची चांगलीच कमाई लीनाची चालू असते. तेव्हा अण्णा तिला म्हणतात की गणपती आले ना लीना, सगळं चांगलं होत असतं. तेव्हा लीना म्हणते बघा ना ह्यावर्षी आपल्याला किती ऑर्डर्स आल्या ना. तेव्हा अण्णा म्हणतात की हो ऑर्डर्स पण आल्या आणि आनंदी पण आली, किती छान असतं ना गणपतीचं आगमन झालं की. लगेच लीना म्हणते पण आनंदी आली आहे पण मग काय फायदा, सार्थक सरांबरोबर नातं तोडण्यासाठी आली आहे का ती? तेव्हा अण्णा म्हणतात की ह्या गोष्टीवर ह्या विषयावर न बोललेलंच बरं आहे. तेव्हा लीना म्हणते पण का सारखं सारखं आपण तडजोड करायची आणि नेम नेहमी आनंदीच्या बाबतीतच असं का होतं? तिचं सुख तिला नाही कळत का? ती असे निर्णय का घेते ज्याच्यामध्ये तिचा थोडाही फायदा नाही आहे, थोडंही तिला सुख नाही आहे, मग ती असा निर्णय घेऊच कशी काय शकते? तेव्हा अण्णा म्हणतात की पण आनंदीला जाऊन बराच वेळ झाला आहे ना, ही आली कशी नाही अजून? तेव्हा ते लीना म्हणते हो ना, कुठे थांबले असतील ह्या? तर लगेच आता मालती म्हणते की ती आता सार्थक सरांबरोबर आहे आणि ती कुठेही जाणार नाही आहे, ती त्यांच्याच घरात आहे अजून. मग लीनालाही आता प्रश्न पडलाय, जर सार्थक सरांना आणि आनंदीला वेगळंच व्हायचं आहे पण मग हे पुन्हा पुन्हा भेटताय का?
तेव्हा अण्णा म्हणतात की तिचाच निर्णय आहे ना हा. पण लीना म्हणते मला तेच समजत नाही आहे, यांना एकमेकांबद्दल ओढ आहे त्यामुळेच हे येत आहेत, जात आहेत, भेटतायत ना. मग आता मालती म्हणते की मला माहिती आहे, माझा देवावर विश्वास आहे, आनंदी आणि सार्थक पुन्हा एकत्र येणार आहेत. मालती म्हणते की त्या स्वर्गात बांधलेल्या काठी आहेत ना. तर लगेच इकडे मनोज येतो आणि म्हणतो की आई बस आता ह्या विषयावर मला चर्चा नको आहे, चला बरं आरती करून घेऊ. तर दुसरीकडे राजाध्यक्षांच्या घरीसुद्धा आरती चालू झालेली असते. सार्थक, आनंदी आणि सुखदा हे असे तिघंही एकमेकांच्याच बाजूला उभे असतात आणि आरती म्हणत असतात सर्वजण. सार्थक हा आनंदीकडे पाहतही नसतो डोकावून. इकडे शलाका मात्र वृंदा ह्या दोघीही खूप ऑब्झर्व करत असतात की आनंदीचं चाललंय काही, कशासाठी आली आहे. तेव्हा आता आरती संपन्न होते आणि मग त्यानंतर इकडे दुसरीकडे मनोज आणि मालती यांचीही आरती संपन्न झालेली असते आणि ते सुद्धा एकमेकांना प्रसाद वाटत असतात. आता इकडे सुखदाही कल्याणीला म्हणते, अगं कल्याणी, प्रसाद मला असं वाटतं तूच वाटावा, कारण तूच बनवला आहेस ना, मग याचा मान वाटण्याचा सुद्धा तुलाच मिळायला हवा. तेव्हा आनंदी म्हणते अगं पण कशाला. तेव्हा आता सुखदा काही ऐकत नसते, म्हणून आता कल्याणी ते मोदकांचं ताट उचलते आणि सगळ्यांना मोदक वाटत असते. तेव्हा आता सार्थक तिच्याकडे पाहतही नसतो आणि आता कल्याणी ही एकेकाला मोदक वाटते. त्यानंतर सर्वजणी तिलाच पाहतात. इकडे आता शलक आणि वृंदा यांना जेव्हा कल्याणी मोदक देते तेव्हा ते म्हणतात की अरे वा, ही चव तर ओळखीची वाटते, सेम कल आनंदीच्या मोदकांसारखी. तेव्हा सर्वजण एकमेकांकडेच पाहायला लागतात. तेव्हा आता सार्थक हा पुढे होतो आणि कल्याणीच्या हातातला एक मोदक, ताटातील एक मोदक उचलतो आणि मुद्दामूनच सुखदाला भरवतो. लगेच शलाका आणि वृंदा ह्या दोघीजणी म्हणतात की इतक्या लवकर, अजून तर लग्न व्हायचंय, असं म्हणून आता मुद्दामूनच त्या आनंदीला जळवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर त्या बोलतात आणि तिथून निघून जातात. इकडे सार्थक हा सुद्धा रागानेच निघून जातो. सुखदा ही आतमध्ये निघून जाते. मग सुधा ही खूप रागाने आनंदीकडे पाहते आणि ती सुद्धा आतमध्ये निघून जाते. आता एक एक करून सर्वजण आतमध्ये निघून जातात. तर इकडे आनंदी एकटीच विचार करत देवासमोर उभी असते आणि त्यानंतर तिचा फोन वाजतो. तेव्हा आनंदीला अण्णांचा फोन आलेला असतो. ते तिला कधी येते असं विचारत असतात. तेव्हा आनंदी म्हणते की हो अण्णा, आता मी निघतेच आहे, मी येतेच थोड्या वेळात, असं म्हणून आनंदी पुन्हा देवासमोर उभी राहते आणि म्हणते की देवा, मला ह्या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी बळ दे, असं म्हणून ते आता राजाध्यक्षांच्या घरातून निघून जाते. प्रेक्षकांनो, हा भाग इथेच संपलाय. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. आदर्शला सार्थक हा म्हणत असतो की कल्याणीने मला सोडलंय म्हणजे नक्कीच माझ्याकडून काहीतरी चुका झाल्या आहेत, मी तिच्या काहीतरी अपेक्षा पूर्ण केलेल्या नाही आहे म्हणूनच तिने मला सोडलं ना, मी अशा चुका पुन्हा होऊ देणार नाही माझ्या आयुष्यात. तर इकडे आता सुखदाही आनंदीला म्हणते की कल्याणी खाली बस, मला तुझ्याशी बोलायचं, तुला काय वाटलं मला काही कळत नाही का? तेव्हा आता प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. कल्याणी कल्याणी ही आनंदी आहे हे कळालं आहे का सुखदाला, हे आपण उद्या पाहणार आहोत. तर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा.